झाली साऱ्यांनाच बाधा, तुझी नखरे लदा, झाली साऱ्यांनाच बाधा. हिरव्या पातीतला कांदा आहे तुझ्यावर फिदा.
वा वा.
हिरव्या पातीतला कांदा आहे तुझ्यावर फिदा. रोज सकाळी सकाळी, रोज सकाळी सकाळी तुझी निघते सवारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. काळ्या मातीतला ऊस तुला लावील ग फुस. काळ्या मातीतला ऊस तुला लावील ग फुस. कडू कारल्याचा वासन तुला होईल ग त्रास. कडू कारल्याचा वास तुला होईल ग त्रास. तुझं रुपड रुपड असं खुलता दुपारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. दांडावरचा डोंगळा ज्याचा तुझ्यावर डोळा. दांडावरचा डोंगळा ज्याचा तुझ्यावर डोळा, त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा. त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा. अशी काळजी काळजी करी पांढरी जवारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. मी शेवटचं कडवं घेतो, नियम आहे. खरं आहे आणे 16, ज्ञान तिसरा हा डोळा. खरं आहे आणे 16, ज्ञान तिसरा हा डोळा. जर शिकली न शाळा, जिन पाला नि पाचोळा. जर शिकली न शाळा, जिन पाला नि पाचोळा. येता ओकारी ओकारी, तूच व्हावीस सुपारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या मनातली स्ट्रॉबेरी.
क्या बात है!
वा वा वा.